आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. परंडा पंचायत समितीच्या मैदानावर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवज्योती अभियान आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा धाराशिव यांच्या वतीनं पंचायत समितीच्या मैदानावर खाद्य विक्री प्रदर्शन खाद्य महोत्सवाचे उद्घाटनाचे अभिनेत्री प्राजक्ता मॅडम आणि जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर मनक घोष यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण आणि दीपप्रज्वलन करून महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्रातील महिला स्वयंसहाय्यता समूहांच्या उत्पादनांचे आद्य विक्री प्रदर्शन आणि खाद्य महोत्सव गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी 2024 दरम्यान पंचायत समितीच्या मैदानावर सुरू होणार आहे. या खाद्य महोत्सवाचं उद्घाटन सिने अभिनेत्री आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर करण्यात आले आहे. महिला भगिनी, महिला बचत गट आणि महिला मंडळ यांनी तयार केलेले विविध खाद्यपदार्थ यामध्ये यांचा समावेश या प्रदर्शनात आहे. यावेळी प्रकल्प अधिकारी प्रांजल शिंदे, परंडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, भूम परंडा वाशी कृषी उपविभागीय अधिकारी शुक्राचार्य भोसले, बँक अधिकारी बंडू फुले, जिल्हा अभियान व्यवस्थापक डॉक्टर बालाजी मुंडे, जिल्हा व्यवस्थापक अधिकारी समाधान जोगदंड, जिल्हा व्यवस्थापक अमोल शिरसाट, तालुका व्यवस्थापक तुकाराम ढोरे, विलास ताटे, संभाजी खांडेकर, समाधान माळी, विजय गवळी, प्रिया पाटील, धनंजय चांदणे, मोहसिन शेख इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी प्रांजल शिंदे यांनी केले. यावेळी बोलताना म्हणाले की महिला भगिनी, महिला बचत गट आणि महिला मंडळ यांना आपल्या कलागुणांना आणि व्यवसायाला बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशानं छोटासा प्रयत्न करत आहोत. परिसरातील नागरिकांनी या महोत्सवास भेट देऊन आम्ही करत असलेल्या प्रयत्नास बळकटी द्यावी अशी विनंती त्यांनी केली आहे.
मी प्रांजल शिंदे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा धाराशिव. आता मी परंडा पंचायत समितीच्या ग्राउंडमधून बोलत आहे आणि इथे थोड्याच वेळात जिल्हास्तरीय आद्य विक्री प्रदर्शन आणि खाद्य महोत्सवाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. आता उभी आहे मी, कृषी विभागाचा स्टॉल इथे आहे. कृषी विभागातर्फे विविध नवीन जी वाण आहेत त्याची माहिती इथे दिली जाणार आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष आपण नुकतंच साजरं केलं. भरडधान्याविषयी इथे सविस्तर माहिती व्हिजिट करणाऱ्या, भेट देणाऱ्या सर्व नागरिकांना मिळणार आहे. कृषी विभागातर्फे ड्रोन प्रात्यक्षिक देखील आयोजित करण्यात आलं आहे. परांड्यातील नागरिकांना माझं आवाहन आहे की इथे येऊन आपल्या जिल्हाभरातील स्वयंसहायता समूहांची जी उत्पादनं आहेत ती आपण खरेदी करावीत. त्याचबरोबर दुसऱ्या जिल्ह्यातनं आलेले गट आहेत त्यांनी त्या त्या जिल्ह्यातले वैशिष्ट्यपूर्ण खाद्यपदार्थांचे स्टॉल इथे लावलेले आहेत. या खाद्य जत्रेत येऊन आपण विविध पदार्थांचा मनसोक्तपणे आस्वाद घ्यावा. त्याचबरोबर या प्रदर्शनाला परांडेकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते, आवाहन करते. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूद, परंडा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.